उपचार घेऊन परत आलेले आहेत आमचे राजा केदारनवरे साहेब. ते, अ, त्यांचा विजय त्यांनी जे उपोषण केलं, सात दिवस उपोषणाला बसले त्यांनी. पहिली विजय यात्रा आहे. आपले परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांचा अधिकार दिलाय. त्या अधिकारात संविधान.
इथे आपण बघू शकता, ते राजेश कटारनवरे हे उपचार घेऊन परतलेले आहेत. लोक त्यांचं स्वागत करतात, वाजत गाजत ते परत लोकांच्या आपल्या लोकांच्या रहिवाशाच्या मध्ये राजेश कटारनवरेंना बघतो एकत्रित. हा, राजेश कटारनवरे यांच्या आई इथे आपल्या सोबत आहेत. आपण बघू शकता, एकत्रित औक्षण करतायत ते. आपला मुलगा उपचार घेऊन परत आलेला आहे आणि लोकांच्या मूलभूत हक्कासाठी उपोषण केलेलं होतं आणि त्याच्यात कुठेतरी यश आज त्यांना ते लोकांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून भेटलेलं दिसतंय. लोक इथे भरपूर त्यांना प्रेम देत आहेत, त्यांचं स्वागतही केलं जातं इथे. राजेश कटारनवरे यांचा औक्षण केलं करण्यात येतं, त्यांचं औक्षण करण्यात येतं एकत्रित. इकडे.
हो पुढे चला, हो पुढे चला, पुढे चला.
राजेशजी, काय सांगाल? पुन्हा एकदा आपण उपचार घेऊन परत येणार, काय सांगाल?
त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या प्रेमामुळे आज मला हा पुनर्जन्म भेटलाय.
ज्या प्रकारे आपण सात दिवस उपोषण केलं, त्या उपोषणाला अखेरकार यश आलेलं आहे, मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. आता काम तुमचं कसं असेल?
या ठिकाणी एस आर एच्या अधिकारी आणि स्थानिक पोलीस स्टेशन या सर्वांनी या ठिकाणी मध्यस्थी करून इमारतीमधील सर्व कामे पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. विशेष म्हणजे टिळकनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ट्रॉम्बे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नेहरू नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आर सी एफ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि चेंबूर स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, म्हणजे पाच पोलीस स्टेशनचे पाच वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि एक सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजे ए सी पी, ह्या सर्वांच्या बैठकीमध्ये ज्या पंचशील नगर रहिवाशाचे जे जो मूलभूत अधिकार, जो हक्क होता, त्याची जबाबदारी ह्या सर्वांनी घेतलेली आहे. त्यामुळे प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी जर लोकांचा मूलभूत अधिकार देण्याची जबाबदारी घेतली आणि त्यांनी ती स्वीकारली की आम्ही काम ह्या ठिकाणी महिन्याभरामध्ये करून देतो, ते दोन हजार सोळा पासून मी ही लढाई प्रशासनाच्या विरोधामध्ये लढतोय. जो या ठिकाणच्या नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे, म्हणजे मूलभूत अधिकार सुद्धा प्रशासनाला मागताना आठ वर्ष मी संबंधित विभागामध्ये पत्रव्यवहार केला. शेवटी अक्षरशः मला नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याचा, म्हणजे उपोषणाला बसून आपण आपला जो अधिकार आहे त्या अधिकाराच्या मार्फत मी या ठिकाणी पंचशील नगर जे रहिवासी जे आहेत, जे आमचे बांधव आहेत, ज्यांच्या समोर आज मी मोठा झालोय, आमचं रक्त आहे, समाज आहे, त्या सर्वांच्या ज्या प्रॉब्लेम्स होत्या या ठिकाणी त्या प्रॉब्लेम म्हणजे जेमतेम जेवढ्या समस्या होत्या त्या समस्या दूर झाल्यात. आता त्यांनी सांगितलं की महिनाभरामध्ये आम्ही या ठिकाणी लोकांचे जे तीनशे रूम आहेत, तीनशे चारशे रूम आहेत, जे लिकेज आहेत ते लिकेज काढतील.
नऊ वर्षापासून जी आमची मुलं ज्यांना या ठिकाणी मैदानी खेळ खेळणारी गार्डन नव्हतं, ते गार्डन सुद्धा आम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
हम्म. हम्म.
फायर ब्रिगेडचा विषय होता, लिफ्टचा विषय होता, ड्रेनेजचा विषय आहे, म्हणजे एवढे मोठे मोठे विषय असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नव्हतं.
टॉयलेट टॉयलेटमध्ये पाणी देऊन बोल.
राजेशजी, सर्वांनी आपल्याला पाठिंबा दिलेला होता आणि त्याच्यानंतर प्रत्येक पार्टीचे असेल, प्रत्येक आपले मित्रमंडळी असतील, प्रत्येकांनी आपला पाठिंबा दर्शवलेला होता.
बोल. बोल ना. हम्म.
तुमची ताकद वाढवण्यासाठी ते तुमच्या सोबत उभे होते.
हा.
काय सांगाल तुम्ही?
मी सगळ्यात पहिले तर मी धन्यवाद मा धन्यवाद मागतो माझ्या पंचशील नगरमधले जे माझी मायबाप जनता आहे.
हा. रेड कलरची. हा हा ठीक आहे.
हम्म.
ज्यावेळेस ती जनता खाली माझ्यासोबत सर्व कामधंदे सोडून लिफ्ट बंद असता सुद्धा माझ्याबरोबर बसायची, त्यावेळेस त्यांचा जो प्रतिसाद जो मला भेटायचा
ब्ल्यू कलरचा ब्रश बघ, ब्ल्यू जांभळा कलरचा, स्काय ब्ल्यू आणि जांभळा. हा. काय का हलका हिरवा आहे हा.
त्या प्रतिसादामुळे मला इम्युनिटी पॉवर आपण जी म्हणतो, माझा will power जो स्ट्रॉंग व्हायचा, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती, म्हणजे त्या लोकांचा जनतेचा जो होता प्रतिसाद, त्या प्रतिसादामुळे मला वाटतं मला पुनर्जन्म भेटलेला आहे.
फोटो पाठव मला, फोटो पाठव. ठीक आहे, नाही तर जाऊन दे, नवीन घेऊन.
नक्की. एकंदरीत आपल्या घरातले लोकही आपल्या सोबत होते, पत्नी होती, आई होते, बहीण होते, प्रत्येक जण होते. त्यांचेही अश्रू अनावर झालेले होते, तेही भारावून गेलेले होते, कारण की तुमची प्रकृती खालवत चाललेली होती, कुठेतरी भीती त्यांच्या मनात होती. पण शेवटी अखेरकार तुम्हाला यश भेटलंय आणि त्यांच्या पाठिंबा, त्यांच्याही सोबत तुमच्या तुम्हाला भेटलेलं आहे. काय सांगाल?
प्रत्येक पुरुषाच्या मागे ज्यावेळेस तो यशस्वी होतो त्यावेळेस एखाद्या स्त्रीचा स्त्रीचा मोठा वाटा असतो.
चला.
मी ते सांगेल की ह्या ठिकाणी माझी बायको, या ठिकाणी माझी आई, माझी बायको आणि पंचशील नगरमधील प्रत्येक महिला यांच्या पाठिंब्याने मी याच ठिकाणी आज या उपोषणाला बसलो. आणि उपोषणाला बसताना मी माझ्या बायकोचा, माझ्या मुलींचा मी परवानगी घेतलेली की लोकांच्या निर्णयासाठी मला या ठिकाणी उपोषणाला बसायचं आहे. पण मला अगोदर त्या लोकांनी विरोध केला, कारण मला शुगर आहे, मला बीपी आहे, मला सोरायसिस आहे, म्हणजे बऱ्याचशा आजारामध्ये मी त्रस्त होतो. पण तरी सुद्धा मी माझ्या बायकोला आणि माझ्या परिवारांना मी त्या ठिकाणी मी त्यांना कसं तरी मी तयार केलं की आज जर नाही केलं तर उद्या हे पंचशील नगरच्या समस्या आहे, ह्यानंतर आपण कधी करू शकत नाही. आणि जो एवढा मोठा समाज आहे त्या समाजाला कुठेतरी मूलभूत अधिकारापासून वंचित व्हावं लागेल. आणि आज खरंच आज समाज आहे, आहे.
काय?